नमस्कार मंडळी. तर मंडळी बघा मंडळी, आमचं श्री जानूचं काय काम चालू आहे माझ्या डोक्यात. <laughs> माझा अवतार कसं केले तरी बघा बाबा, डोक्याचा अवतार, केस सगळं एवढं पडलेत ना खाली तुटून तुटून.
मम्मा
आमची जानूचं विंचरायचं चालू आहे. आणि कंगवा किती मोठा आहे बघा. ए बाई दाखवा कंगवा, किती मोठा कंगव्याने मला विचरत आहेत बघा.
बघा ते किती मोठा आहे. Same to.
Same to असं धर हो का कंगवा, असं बघा असं. तुम्हाला पाहिजे का कंगवा?
हा पाहिजे.
<laughs> पाहिजे पाहिजे तुम्हाला?
हॅलो पकडो
थांब, पाहिजे का सांगा फटाफट. पाहिजे असेल तर ऑर्डर करा फटाफट.
फटाफट. पाहिजे.
<laughs> अगं कंगवा ह्याच्याने माझं डोक्याचा अवतार असं केलेत बघा.
केंग्या
काय करायचे पोरांचं बघा बघा. आता काय खरं नाही माझं डोक्याचं, एवढं केस माझं तुटलेत ना आता सध्याला, काय खरं नाही.
मॅडम मॅडम
एवढं भारी माझे केस केसाचे लावले वाट पोरं बाई, माझं केसाचं लावलेत वाट.
आम्ही म्हणून घेऊ आम्ही.
पोरं लय आगाऊ आहेत. बघा बघा माझी जानू तर कसं विचारती बघा बघा. ते केस काय म्हणते काय नाही, ते केसाचं हालत कसं होतंय काय नाही ते समजतच नाही आमच्या जानूला. बघा खाली लय केस पडलेत बाबा तुटून तुटून तुटून. माझं केस जानू बंद करा आता विंचरायचं. बघ बघा, तू चुप बस, मला चुप म्हणतो बाई. बस कर ग बाई जानू, जानू बस कर, विंचरायचं बास काय माझ्या अवतार बघ. माझ्या माझं केस काय म्हणतात अक्का डोकं सगळं मला ना एवढं त्रास व्हायला ना, केस एवढं तुटलेत ना, टक्कलच करून सोडती आज माझ मला. होय का जानू? आज काय खरं नाही माझं, सगळं टक्कल, माझं डोकं टक्कल टक्कल करू ती आता. रोज विंचरायचं किटकिटच नको हे ना जानू. बघा ते केस कसं तुटलेत, खाली खूप पडलेत बाबा माझे केस. पोरी बघा सांगितल्यावर पण ऐके ना बाई. ए बाई पप्पा झोपलाय, पप्पा झोपलाय. टक्कल करती मला आता ती सगळं रोज विंचरायचं किटकिटच नको. आणि तुम्हाला कंगवा पाहिजे का? कंगवा पाहिजे असेल तर फटाफट ऑर्डर करा. आमचं कंगवा किती मोठे मोठे आहेत ना. ए भांडू नका बे, गप्पच रे. अगं, हातच लावू दे ना तिनं, स्त्रीला हात लावू देत नाही माझ्या डोक्याला दाद्याला.
तुला टाकलं होतं मी आता कंगवा.
ए ए ए ए ए भांडू नका, बस करा आता. माझं डोकं इकडं मिस्टर झोपलेत मस्तपैकी. गप बे, उगीच कशाला तिला खवळता. मी गप तिला सांगते थांब. ए मग बस कर आता, बस कर ग बाई. माझं डोकं सगळं टक्कल होऊन बसतंय मग. हा आधीच टक्कल आहे माझं डोकं.
तुला सगळे तुला टक्कल म्हणते.
मग हे ऐके ना बघ की माझं केसाच लागलं वाट, माझं केसाच लागलं वाट. जानी जानी बस कर की आता माझं डोकं बघ. बस कर, बस कर ग मो, बस कर, बस कर आता, बस कर, बस कर. एक हे लाव, बो लाव, नाहीतर क्लिप लाव. सरक, बस कर, बस कर.
करते थोडंच.
बघू कंगवा कुठं आहे तुझी, दे इकडं. आता हे कंगवा ना नेऊन टाकते कचरा पेटीमध्ये, बसू दे माझं, कारण माझं डोक्याचं हालत बघा कसं केलं तर. बघा कंगवा पाहिजे तुम्हाला. बघा केस कुठं कुठं वाढती, कसं कसं करती. माझी डोक्याची हालत, केसाची हालत, माझं डोकं काय म्हणतील.
एक एक भूत आहे, चुपी भूत आहे.
बस कर जानू, बस कर.
मम्मी हे आहे.
अय बाई बस जानू बस. मी.
आता.